Gursale म्हणजे एक आडवाटेचं गाव. वडूजपासून साधारण नऊ किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि इथले अनोखे म्हणजे इथल्या स्थापत्यकलेच्या Ramling मंदिराचा. इथे पाहणार आहोत आपण Pushkarini म्हणजेच बारव आणि शिवकालीन विहीर. इथे पाहणार आहोत खजुराहो शैलीतील साधर्म्य सांगणारे कामशिल्पे आणि इथे पाहणार आहोत प्राचीन हेमाडपंथी शैलीतील म्हणजेच हे Ramling मंदिर. तर चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नळवडे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा प्रवास कराडमध्येच जवळपास ठिकाणचा satara जिल्ह्यातली भटकंती आपली म्हणजेच Khatav तालुक्यातील एक Shiv mandir आपण भेट देणार आहे. तर आपण आहे आता गुरसाळेमध्ये. गुरसाळेपासून एक साधारण दोन मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. आता आपण जाणार आहे त्याच ठिकाणी भेट द्यायला. खूप काही बघण्यासारखं तिथं आहे, खूप मस्त मंदिर आहे. अजून तिथं काय काय आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावरच दाखवतो. तर तुमचा जास्त न वेळ घेता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आपण Gursale गावातून जरासं पुढं आलो तर आपल्याला उजव्या साईडला एक रस्ता जातो, कच्चा रस्ता जातो, तो जातो डायरेक्ट मंदिरामध्ये. आणि माझ्या साईड या साईडला बघताय तो जातो हा निमसोड गावात. तर गावात आलं की विचारलं की आपल्याला तो सांगू शकतात की कुठं जातात Ramling मंदिरमध्ये. तर जाऊया आता आपण Ramling मंदिर. चला तर. तर मित्रांनो पोचलोय आपण Ramling मंदिर, तालुका Khatav, जिल्हा sataraमध्ये. तर साधारण कराडपासून पन्नास किलोमीटर अंतरावर, sataraपासून त्रेपन्न किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर हे माझ्या पाठीमागे बघू शकता हे मंदिर. आणि आता पोचलो आपण मंदिरात. मंदिरात काय काय आहे ते बघूया आपण, त्याची काय काय माहिती ते तुम्हाला सांगतो. तर आपल्याबरोबर आपले सबस्क्रायबर आणि मित्र यावेळी आपल्या राईडला आलेत. तर मित्रांनो आपलं ओळख करून द्या.
नमस्कार, मी कराडवरून नितीन घोडके.
नमस्कार, मी कराडवरून अनुराग संजय पाटील.
तुझं नाव?
नमस्कार, प्रशांत राठोड.
आणि शिवम, मागच्या वेळी तुम्ही बघितला असेल. तर अशा पद्धतीने आपण इकडे आलो. आता पूर्ण सगळं फिरणार आहे, सगळं तुम्हाला दाखवतो, इथली माहिती वगैरे सगळं तुम्हाला पुरवणार आहे. तर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि पुन्हा एकदा तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. खूप अजून इंटरेस्टिंग आपण गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. येथे सर्वात प्रथम आल्यावर आपल्याला काही दगडात खोदलेली शिल्पे आढळतात. त्याची कलात्मकता, स्थापत्यकाम, दगडी कोरीव काम पाहताना नवल वाटते, कारण हजारो वर्षापूर्वीची स्थापत्यकाम किती प्रगत समृद्ध होती याची साक्ष आपल्याला नक्की पटते. खजुराहो शैलीची साधर्म्य सांगणारी कामशिल्पे आपल्याला खूप काही सांगून जातात. सज्जनगड नजीक असलेल्या उरमोडी धरणाकाठी परळीतल्या मंदिरामध्ये देखील अशी काही शिल्पे पाहायला मिळतात. या मंदिराचे प्रमुख आकर्षण म्हणजे ही Pushkarini. याला बारव असेही देखील म्हणतात. दगडी बांधकाममध्ये केलेली ही सुबक कलाकृती. विहिरीच्या बाजूने दगडाच्या कोरीव देवळी आपल्याला केलेल्या दिसतात. उन्हाळ्यात पाणी कमी होते, पण पावसाळ्यात मात्र हे बारव भरलेले असते. maharashtra शासनाने काही वर्षापूर्वीच या ठिकाणाला पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं आहे. Gursale गावामध्ये ramling बरोबर सोमलिंग, गुपितलिंग, त्यानंतर भावलिंग आणि शिवलिंग अशा पद्धतीने हे पाच लिंग इथं बघायला मिळतात आपल्याला. भावलिंगचा व्हिडिओ मी इकडे किंवा इकडे कुठे आय बटनवर दिला असेल. मंदिरात प्रवेश केल्यावर दगडी पिलरवर उभे असलेला हा सभामंडप दिसतो. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर तेराव्या शतकात बांधले असावे. मंदिराचे बांधकाम दगडी आहे. उजव्या बाजूला दगडामध्ये कोरलेली श्री विष्णूंची मूर्ती लक्ष वेधून घेते. त्याची कलाकुसर पाहण्यासारखी आहे.
गाभाऱ्यात प्रवेश करताना नंदीचे दर्शन होते. आतमध्ये सुंदर शिवलिंग पाहायला मिळते. आपण रामलिंगचा व्हिडिओ करतोय आणि त्याच्याबरोबर इथे आला तर सोमलिंग तोही बघायला जावा, खूप सुंदर मंदिर आहे. जवळच आहे, इथून एक दोन मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. तर रामलिंगला भेट दिली तर सोमलिंग जरूर बघायला जावा. तर अशा पद्धतीने हे मंदिराची पूर्ण रचना तुम्ही बघितली. अ, खूप सुंदर आणि शांत ठिकाण आहे. बघण्यासारखं जरी कमी असलं तरी जेवढं आहे ते रेखीव आपल्याला इथं बघायला मिळतं. तर आपण पूर्ण हा व्हिडिओ इथं पाहिला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढल्या वेळी भेटू अजून एका नवीन प्रवासासहित. चला तर मग, जय हिंद, जय maharashtra.